तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा अत्यंत महत्त्वाचा विषय जो आहे तो पुणे कारागृहाचा जो ग्राउंडचा कट ऑफ आहे तो काय प्रकार कशा प्रकारे लागणार ह्याची पूर्णपणे तुम्हाला आज डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला माहीत आहे आज 2 एप्रिल तारीख आहे आणि 2 एप्रिल तारीख असल्यामुळे पुणे कारागृहाचा जे ग्राउंडचा कट ऑफ आहे तो ग्राउंड संपतलं आहे आणि त्यानंतर ग्राउंड हे लवकरात लवकर कट ऑफ लवकर लागणार आहे आणि त्यानंतर लेखी परीक्षा ही लवकर महिन्यामध्ये ह्या एप्रिल महिन्यामध्ये लेखी परीक्षा 100% होणार आहे. याच्यामुळे आज तुम्हाला सांगणार आहे कट ऑफ काय लागू शकतो आणि लेखी परीक्षा ही एप्रिल महिन्यामध्ये 100% होणार आहे की नाही याच्या संदर्भात तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे. ज्यांना 40+ मार्क असतील त्यांनी 100% समजून जायचं आपल्या लेखी परीक्षेसाठी 100% आपल्याला बोलवण्यात येत आहे. फक्त कट ऑफ काय लागणार हे देखील बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे आणि ते तुम्हाला सांगणार आहे कट ऑफ काय जाऊ शकेल याच्या संदर्भात पूर्णपणे अपडेट देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आता एप्रिल महिन्यामध्ये पुणे कारागृहाचं जी लेखी परीक्षा आहे ती 100% होणार मध्ये होणार, त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. 100% लेखी परीक्षा एप्रिल महिन्यामध्ये होणार आहे. आता 2 एप्रिल तारीख आहे, काल 1 एप्रिल तारीख होती, त्याच्यानंतर काल जे काही अपडेट आलेले आहे लवकरात लवकर ह्या एप्रिल महिन्यामध्ये लेखी परीक्षा होणार याची पूर्णपणे नवीन GR आलेला आहे आणि कट ऑफ तारीख लगेच घोषित करण्यात आलेली आहे. ह्या एप्रिल महिन्यामध्ये कमीत कमी 10 एप्रिलपर्यंत हा कट ऑफ लागून जाईल, 10 एप्रिलपर्यंत कट ऑफ लागून जाईल. याच्या संदर्भात बऱ्याच जणांनी नोंद घ्यायची, कारण की ग्राउंड पूर्णपणे संपलेला, आता कोणाचंही ग्राउंड राहिलेलं नाही, ह्याची देखील नोंद घ्यायची आहे. कारण आपल्याला माहीत आहे ग्राउंड मागं संपलेला आहे, आता कट ऑफची प्रतीक्षा आहे आणि लेखी परीक्षा कधी होणार ह्याच्या संदर्भात पूर्णपणे अपडेट आपल्याला समजून जाईल. तर आता आपल्याला माहीत आहे की ओपनच्या मुलांसाठी कशा प्रकारे कट ऑफ लागू शकतो हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर ओपनच्या मुलांना लक्षात घ्या, ओपनच्या विद्यार्थ्यांना 42 मार्काचा कट ऑफ जो आहे तो ओपनसाठी लागण्याची शक्यता आहे, ह्याच्या पुढे जाणार नाही, ह्याच्या खाली येणार नाही. आता बरेच जण म्हणत होते की 45 मार्काचा कट ऑफ लागेल, पण असं काही होणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. 42 मार्काचा जो कट ऑफ आहे तो ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी लागून जाईल. 42 जर मार्क असेल तर त्यांनी 100% समजून जायचे आपल्या लेखी परीक्षेसाठी काम होणार आहे ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी. फक्त ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी 42 मार्काचा कट ऑफ जो आहे तो लागू शकेल. त्यानंतर SC कास्टसाठी मुलांसाठी 38 ते 40 मार्काचा कट ऑफ तो SCसाठी लागून जाईल. 38 ते 40 मार्काचा कट ऑफ जो आहे SC कास्टसाठी लागून जाईल. ह्याच्या पलीकडे बदल होणार नाही आणि याच्या कट ऑफ अलीकडे येणार नाही, हे देखील नोंद घ्यायची आहे. कारण की आता एवढी जर तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही 100% लेखी परीक्षेला जाऊ शकता. त्यानंतर ST कास्टसाठी बघायचं आहे, STसाठी तर आपल्याला ST कास्टसाठी कट ऑफ बघायचा आहे तर ते देखील 38 मार्काचा कट ऑफ आहे तो लागू शकेल ST कास्टसाठी. अशा प्रकारे कट ऑफ जी पूर्णपणे लिस्ट तुम्हाला सांगणार आहे, कारण की वरची वर कट ऑफ आपण सांगत आलेलो आहे, पण बऱ्याच जणांना वाटत होतं की कट ऑफ काय लागेल काय लागेल, तर तुम्हाला आज पूर्णपणे शेवटचे अपडेट कळून जाईल की अशा प्रकारे कट ऑफ लागेल आणि 10 एप्रिलपर्यंत हा कट ऑफ आपल्याला बघायला मिळेल. लवकरच आपल्यापर्यंत GR देखील येणार आहे. त्यावेळी तुम्हाला कट ऑफ जर बघायचा असेल पूर्णपणे आल्या आल्या कट ऑफ लागल्या लागल्या जर आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर VGA कास्टसाठी कट ऑफ जो आहे तो 36 मार्काचा कट ऑफ VGA कास्टसाठी लागू शकेल VGA. त्यानंतर NTBसाठी ते देखील 36 मार्काचा कट ऑफ लागेल. त्यानंतर NTCसाठी 36 मार्काचा कट ऑफ लागेल. त्यानंतर NTDसाठी 36 ते 38 मार्कापर्यंत कट ऑफ लागू शकेल. अशा प्रकारे NTB, NTC, NTD हे पूर्णपणे कट ऑफ सांगितलेलं आहे. त्यानंतर SBC, SEBC, SEBC 38 मार्कात ते 36 मार्कात कट ऑफ लागू शकेल. ह्याच्या पुढे कट ऑफ लागणार नाही. OBCची कट ऑफ माहिती आहे आपल्याला, तर OBCचा कट ऑफ उघडा आहे 42 मार्काचा कट ऑफ, ओपनचा 40 42 म्हणल्यावर OBCचा 40 मार्काचा कट ऑफ लागू शकेल. अशा प्रकारे कट ऑफ लागणार आहे. त्यानंतर SCBC झालं आपलं EWS mark आहे, EWSसाठी 36 मार्काचा कट ऑफ. अशा प्रकारे कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर कट ऑफची यादी देखील आपल्याला बघायला मिळेल. 10 एप्रिलपर्यंत जो कट ऑफ आहे तो आपल्याला बघायला मिळेल. त्याच्या पुढे कट ऑफ जाणार नाही आणि लेखी परीक्षा लवकरच जाहीर होणार आहे. कारण की 10 एप्रिलला कट ऑफ लागल्यानंतर तुम्हाला लवकरच कळून जाईल की कशा प्रकारे लेखी परीक्षा कट ऑफ लागल्यानंतर कमीत कमी 7 ते 8 दिवसात लेखी परीक्षा जाहीर केली जाते. त्यामुळे तुम्हाला सांगते, एप्रिल महिन्यामध्येच ही लेखी परीक्षा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आपल्या अजून देखील अभ्यास करत नसाल किंवा बऱ्याच जणांनी असे सोडले असेल की आमचं होईल का नाही, होईल का नाही, तुम्हाला जर एवढी मार्काची रेंज होत असेल तर तुम्ही 100% परीक्षेला बसू शकता. अशा प्रकारे मार्काची टोटल आपली होती का बघायची, त्यानंतर तुम्ही लेखी परीक्षेला बसू शकताय. त्याआधी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे अपडेट चॅनल बघायला मिळेल. धन्यवाद.